गौरी खूप आनंदाने इकडे तिकडे पाहत असते. तोच ओंकार तिच्या कानाजवळ येऊन बोलतो, बायको, असे गाडीत बसून पाहत राहणार आहेस का? सगळे बघ गाडीच्या खाली उतरून पुढे गेले पण. तशी ती गोंधळून समोर पाहते तर दिव्या, चिराग, हर्षल आणि शुभम पुढे जाताना तिला दिसले. चला खाली उतरा, मला पण जायचे आहे. ती ओंकारकडे रागाने पाहत बोलते. तसा ओंकार खाली उतरतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. पण ती आहे की त्याच्या हातात हात देत नाही आणि खाली उतरते. ओंकार त्याच्या हाताकडे पाहत, बायको, आज तू या हातात हात दिला नाहीये. पण एक दिवस असा येईल की हात तुला कायम तुझ्याजवळ हवा असेल. आणि तो हसत त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि ते दोघं जाणार की काकांची गाडी त्यांना येताना दिसते. तसा ओंकार चिरागला आवाज देऊन थांबा म्हणून सांगतो, कारण काकांच्या मागे नीलम पण दिसत होती. नीलम म्हणजे शुभम आणि हर्षलची लहान बहीण. ती 3 ते 4 दिवसांसाठी तिच्या मावशींच्या गावी गेली होती. पण आताच काही वेळापूर्वी ती घरी आली आणि तिला जसे माहिती पडले की ओंकार दादाचे लग्न झाले आणि तो वहिनीला घेऊन शेतात गेला आहे म्हणून नीलम खास करून वहिनीला भेटायला म्हणून तिच्या पप्पांना घेऊन शेतात आली होती. जशी काकांची गाडी थांबली तशी नीलम खाली उतरून पळतच गौरीजवळ आली आणि वहिनी वहिनी बोलत तिला घट्ट मिठी मारली. गौरी नीलमला पहिल्यांदाच भेटत होती म्हणून गोंधळली होती. तोच नीलम मिठी मारून बाजूला होत गौरीसमोर हात पुढे करत, हॅलो वहिनी, मी नीलम, या सगळ्यांची लहान बहीण आणि तुमची लहान नणंद. तशी गौरी पण हसत तिच्या हातात हात देऊन हॅलो म्हणते. तोच चिराग, दिव्या, हर्षल आणि शुभम तिथे येतात. नीलम दिव्या आणि चिरागला पण प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर ओंकारला पण मिठी मारते. ओंकारची पण खूप लाडाची होती नीलम. दिव्या आणि नीलममध्ये त्याने कधी भेदभाव केला नव्हता. तोच काका पण तिथे येतात नीलमच्या डोक्यावर टपली मारत, भेटली का तुझ्या वहिनीला? आणि काका गौरीला सांगू लागले, गौरी, तुम्ही इकडे शेतात जायला निघाले आणि ही घरी आली. तुझ्या काकूने तुझ्याबद्दल हिला सांगितले. आणि ही मला पळवत इथे घेऊन आली. गौरीला ते ऐकून खूप आनंद झाला, कारण तिने दिव्या, चिराग आणि ओंकारमधील प्रेम तर पाहिलेच होते, पण आज नीलम, हर्षल आणि शुभमचे प्रेम पण पाहिले होते. आणि ते सगळे तिच्यासोबत पण किती प्रेमाने आपुलकीने बोलताय हे बघून तिला खूप आनंद होत होता. नकळत मनातच ती ओंकारला thank you पण म्हणते. ओंकार, तुम्ही माझ्यासोबत लग्न केले नसते तर कदाचित एवढी प्रेम करणारी माणसे मला भेटली नसती.
बरं जायचं शेत पाहायला, नीलम बोलते. तशी गौरी भानावर येते आणि हो म्हणते. काका सगळ्यांचा निरोप घेऊन घरी निघून जातात. चला आपण पण पुढे जाऊया आणि ते सगळे पुढे जायला निघतात. हर्षल आणि शुभम पुढे चालत होते, कारण ते रोज शेतात येत असल्यामुळे त्यांना सगळं काही माहिती होते. त्यांच्या मागे दिव्या आणि नीलम गौरीचा हात पकडून चालत होत्या आणि मागे चिराग आणि ओंकार चालत होते. गौरी पण आनंदाने सगळं काही पाहत होती. काकांनी शेतात वेगवेगळ्या प्रकारची पिके पेरलेली होती. ते सगळे गौरीला अशा ठिकाणी घेऊन येतात जिथे काकांनी शेताच्या मधोमध खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं झाडं लावली होती. ते बघून गौरी खूप आनंदाने पाहत होती आणि फुलांवरून प्रेमाने हात पण फिरवत होती, तर काही फुलांचा सुगंध पण अनुभवत होती. आणि ओंकार मात्र तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. त्याला काहीतरी आठवते आणि तो मोबाईल काढून तिचे फोटो काढतो, पण गौरीला त्याबद्दल माहिती नसते. चला वहिनी, आपण तिकडे जाऊया, नीलम बोलते आणि ते पुढे जायला निघतात. तोच काही कामगार लोकांचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. तसे ते ओळखीचे होते ओंकारच्या, पण त्याच्याने गावाकडे जाणं येणं होत नसल्यामुळे भेट होत नव्हती. ते दिसताच ओंकार तिकडे जातो आणि विचारपूस करत असतो. तसा ओंकार खूप समजदार होता. त्याच्यापेक्षा वयाने मोठे असलेल्यांशी तो खूप आदराने बोलत होता. इकडे नीलम सगळ्यांना घेऊन आंब्याच्या बागेत घेऊन येते. काकांनी शेतातील एका भागात आंब्यांची खूप झाडे लावली होती. काही काही झाडांना छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या होत्या. काही पोपटांनी अर्धवट खाऊन खाली टाकल्या होत्या. त्यातील एक दोन कैरी गौरी घेते आणि खायला लागते. तिला असल्या आंबट गोष्टी खायला खूप आवडायच्या. ती पटापट एक दोन कैऱ्या खाऊन घेते, तरी तिचे मन भरत नाही आणि ती इकडे तिकडे शोधू लागते. बाकी सगळे इकडे तिकडे फिरत असल्यामुळे गौरीकडे त्यांचे लक्ष नव्हते. तोच ओंकार गौरीजवळ येऊन उभा राहतो. ती अजून पण शोधत असते. तो कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे पाहत तिला विचारतो, गौरी काय शोधतेय? ती पण बोलायच्या ओघात बोलून जाते, अहो ती मला कैरी खायची आहे. ती असं बोलताच ओंकार तिच्या दंडाला पकडून तिला जवळ ओढतो. त्याने असे अचानक ओढले होते तर ती गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र मिश्किलपणे हसत, बायको मला माहिती नव्हते तुला एवढ्या लवकर कैरी खायची इच्छा होतेय म्हणून. तो काय बोलतोय हे कळायला गौरीला जरा उशिराच कळले, पण तिला कळताच ती नजर खाली घेत, अहो सोडा, आणि तुम्ही जो विचार करताय तसे काहीही नाहीये. ते तर मला आधीपासून असल्या आंबट गोष्टी खायला आवडतात. ओंकार पण हसत तिला सोडतो आणि एक दगड घेऊन वर फेकतो. त्याचा नेम एवढा परफेक्ट होता की 4-5 कैऱ्या खाली पडतात. त्या बघून गौरी तर आनंदाने टाळ्या वाजवत उड्या मारत असते. ओंकार मात्र हसत मनातच म्हणतो, माझी बायको खरंच अजून लहानच आहे. तोच बाकी सगळे पण त्यांच्याजवळ येतात आणि काही वेळ तिथेच सावलीमध्ये बसतात. हर्षल, शुभम आणि नीलम शेतातील आणि गावातील गमतीजमती त्यांना सांगत असतात.
गौरी तर हे सगळं पहिल्यांदा ऐकत होती, कारण ती पहिल्यांदा गावात आली होती. पण तिला गावाकडे खूप आवडले होते हे तिच्या चेहऱ्यावरून कळत होते. अशाच त्यांच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू असतात. तोच हर्षल बोलतो, चला आपण गेम खेळूया. हो चालेल, शुभम, चिराग, नीलम आणि दिव्या बोलतात. गौरी आणि ओंकार काही बोलत नाही. हर्षल एक एक जणाची जोडी सांगतो. चिराग दादा आणि नीलम, शुभम आणि दिव्या, मी आणि गौरी वहिनी. कारण दादा असाही खेळणार नाही. त्याला माहिती होते ओंकारला असले गेम काही आवडत नाही म्हणून. दादा तू आमच्या सगळ्यांवर लक्ष ठेव, कोण चिटिंग करताय ते. ओंकार पण हसून त्याला थंब दाखवतो. हर्षल सगळ्यांना गेम समजावतो. एक जणाने उभं राहून कोणत्याही मूवीचे नाव सांगायचे, पण बोलायचे नाही तर हात हलवून ॲक्टिंग करून सांगायचे. आम्ही ते ओळखू. सगळे त्याला हो म्हणतात. बरं मी सांगतो. आणि तो उभं राहून ॲक्टिंग करतो. हम साथ साथ है. तसे सगळे जोराने ओरडतात, हम साथ साथ है. कुणाचे लक्ष नाहीये हे बघून ओंकार गौरीच्या कानाजवळ ओठ नेत हळूच बोलतो, हम साथ साथ है. तशी ती त्याला लटका राग दाखवते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते. एक एक करून सगळे काही ना काही ॲक्टिंग करून सांगत होते. आता नंबर होता गौरीचा आणि ती उभं राहून सांगायचा प्रयत्न करते, हम आपके है कौन. आता सगळ्यांना माहिती होते, पण सगळे मुद्दाम विचार करण्याचे नाटक करत होते. तोच ओंकार बोलतो, हम आपके है कौन. आणि गौरी स्माईल करत राईट म्हणते. तिच्या लक्षात येत नाही की ओंकार खेळत नाहीये, पण त्याने बरोबर सांगितले. आणि जसे तिच्या लक्षात येते तशी ती किंचित लाजते, पण चेहरा नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करते. ती तिच्या जागेवर येऊन बसते की ओंकार तिला धक्का देतो, पण ती त्याच्याकडे पाहत नाही. असंच ते बराच वेळ गेम खेळतात. त्यानंतर ते घरी जायला निघतात. आताही गौरी आणि ओंकार मागच्या सीटवर बसतात. सगळ्यांची मस्ती चालू असते, पण हे दोघं मात्र शांत बसलेले असतात. पण शांत बसणार तो ओंकार कसला, तो आताही तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि तिचा एक हात त्याच्या हातात घेतो. ती मात्र त्याच्या हातातून तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही सोडत नाही. शेवटी वैतागून ती पण शांत बसते. काही वेळातच ते घरी पोहोचतात. सगळे फ्रेश व्हायला जातात. जेवणाचे आधीच तयार असल्यामुळे ते सगळे मिळून जेवण करतात. त्यानंतर पुन्हा गप्पा मारतात. गप्पा मारून झाल्यानंतर थोडा वेळ आराम करतात. असाच दिवस निघून जातो. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. गौरी तिच्या परीने काकू आणि आईंना मदत करत असते.
गौरीला सगळ्यांमध्ये मिसळताना बघून आईंना पण खूप आनंद होत असतो. काही वेळाने ते सगळे जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. आज नीलम असल्यामुळे दिव्या आणि ती बऱ्याच वेळ गप्पा मारणार होते, म्हणून त्या दोघी एकाच रूममध्ये झोपणार होत्या. गौरीला ओंकारच्या रूममध्ये झोपायला पाठवले होते. इकडे सगळे तर आपापल्या रूममध्ये झोपायला गेले होते, पण आपला हिरो मात्र वर शेडमध्ये बसून विचार करत होता की काका त्याच्या शेजारी येऊन बसतात. तो विचार करण्यात एवढा गुंग असतो की काका आले हे पण त्याच्या लक्षात येत नाही. काका त्याच्या खांद्यावर हात ठेवत, काय झाले ओंकार, कसला एवढा विचार करतोय? तसा ओंकार भानावर येतो आणि काही नाही काका म्हणतो. बाळा, काही बोलायचे असेल तर बोल, मनात ठेवू नको. आणि असेही तुझ्या आणि गौरीबद्दल सगळं काही माहिती आहे आम्हाला. तसा ओंकार गोंधळून काकांकडे पाहतो. हो, म्हणजे तुम्ही इथे येणार होता तर अरुणा वहिनीने तुझ्या लग्नाबद्दल अर्धवट सांगितले होते, पण काल घडलेला सगळा प्रकार त्यांनी सांगितला आणि जे झाले त्याचा विचार करायचा नसतो, ते निभावत पुढे जायचे असते, आपले कर्तव्य पूर्ण करायचे असतात. आता गौरी तुझी जबाबदारी आहे आणि तू गौरीची काळजी घेशील याची खात्री आहे आम्हाला, कारण लहानपणापासून आम्ही तुला पाहत आलोय. तू ज्याच्यावर प्रेम करतो त्या लोकांना किती प्रेमाने सांभाळतो पाहिले आहे आम्ही, आणि गौरीवर तुझे किती प्रेम आहे हे दिसते आम्हाला. तसा ओंकार किंचित लाजतो. काका हसत, अरे बापरे, माझ्या ओंकारला आता लाजता पण येते तर. तसा ओंकार काकांना मिठी मारतो. काका पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतात. बाळा, मला पूर्ण खात्री आहे तुझे गौरीवर जेवढे प्रेम आहे तेवढेच प्रेम गौरी पण तुझ्यावर करेल, पण आता तिला वेळ हवाय तर तू तिला तो वेळ दे. काका खूप चांगल्या प्रकारे त्याला समजावत असतात आणि ओंकार पण शांतपणे ऐकत असतो. कारण त्याचे पप्पा गेल्यानंतर काकांनी ओंकार, चिराग आणि दिव्याला स्वतःच्या मुलांप्रमाणे प्रेम दिले होते आणि अजूनही देत होते. त्यामुळे ओंकार पण काकांपासून काहीही लपवत नव्हता. सगळं काही तो काकांसोबत शेअर करत होता. बराच वेळ ते दोघं बोलत असतात की काका ओंकारला सांगतात, ओंकार तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, इथे बाहेर कार्यक्रम आहे तर खूप आवाज येईल, त्यामुळे तुझी झोप होणार नाही. ओंकार पण त्यांचं ऐकून त्यांच्या रूममध्ये जायला निघतो. तो जाताच काका मात्र गालातल्या गालात हसत असतात, कारण काकांनी ओंकारला मुद्दाम खाली रूममध्ये पाठवले होते, कारण खाली त्याच्या रूममध्ये गौरी जी झोपणार होती. इकडे गौरी फ्रेश होऊन बेडवर आडवी होते, पण तिला काही झोप येत नाही. ती सगळ्यांचा विचार करत असते, कारण तिने अशी एकत्र फॅमिली पाहिली नव्हती. आज पहिल्यांदा ती पाहत होती. सगळे तिच्यावर किती प्रेम करतात हे पाहिले होते तिने 2 दिवसात, आणि ती पण त्यांच्यात किती लवकर मिसळली होती. तिला असे वाटलेच नाही की ती सगळ्यांना पहिल्यांदा भेटत आहे म्हणून. त्यांच्यासोबत एवढी मिसळली होती की त्यांच्यासोबत खूप जुने नाते आहे.
सगळ्यांना तर आठवत होती, पण ज्याच्यामुळे इथे आली त्याचं काही नाव घेत नव्हती. आणि शेवटी न राहून ओंकारचे नाव तिच्या ओठावर आलेच. खरंच ओंकार, तुम्ही खूप वेगळे आहात. तुमचे प्रेम माझ्यावर किती आहे दिसते मला. आणि त्याचा विषय निघताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येऊ लागल्या. नकळत तिचे गाल लाल झाले. ओंकार, खरंच काहीही कमी नाहीये तुमच्यात. अगदी मी विचार केला होता तसेच आहात तुम्ही. पण तुम्ही हे असे अचानक माझ्यासोबत लग्न केले, म्हणजे तुमचे लग्न तर माझ्या दीदीसोबत. यात मला तर माहितीही नव्हते की तुम्ही माझ्यासोबत लग्न करणार आहात म्हणून. इथे मला आई आणि दीदीची किती काळजी वाटत असते, पण त्या आहे की माझ्याशी बोलत नाही, फोन केले तर उचलत नाही. पण ओंकार, माझ्या घरी माझ्या पप्पांशिवाय माझ्यावर कुणीही प्रेम केले नाही, ना माझ्या आईने ना माझ्या बहिणीने. पण इथे तर माझ्यावर सगळेच भरभरून प्रेम करतात. आणि तिला मागे घडलेली गोष्ट आठवते. तिच्या आईने हर्षदासाठी एक लाँग ड्रेस आणला होता. तेव्हा या दोघी लहान होत्या. हर्षदा तो ड्रेस घालून घरात इकडे तिकडे फिरत होती. गौरीला पण तो ड्रेस खूप आवडला होता. पण आईने हर्षदासाठी आणला म्हणून ती शांत होती. तिला वाईटही वाटत होते की आईने दीदीसाठी ड्रेस आणला पण माझ्यासाठी नाही. तोच हर्षदा गौरीसमोर येऊन उभी राहते आणि मुद्दाम तिला विचारते, तुला पण घालायचा का हा ड्रेस? गौरी बिचारी हो म्हणते. हर्षदा पण तो ड्रेस चेंज करून गौरीला देते. या वेळेत नेमका आईंना कुणाचा तरी फोन येतो म्हणून त्या त्यांच्या रूममध्ये जाऊन बोलत असतात. इकडे गौरी तो ड्रेस घालून बाहेर येते आणि हर्षदाला दाखवते. खरं तर तो ड्रेस हर्षदापेक्षा गौरीला खूप छान दिसत असतो. हर्षदा गौरीकडे पाहून तोंड वाकडं करते, पण गौरी शांत उभी असते. हर्षदा कशीही वागली तरी गौरीचे खूप प्रेम होते तिच्यावर. तोच आई रूममधून बाहेर येतात आणि गौरीच्या अंगावर तो ड्रेस बघून त्या जोराने ओरडतात, तुझी हिंमत कशी झाली हा ड्रेस घालायची? आणि काहीही विचार न करता तिच्या दोन्ही गालावर जोराने मारतात. ते आठवताच गौरीचे दोन्ही हात तिच्या गालावर जातात. अश्रू गालावर ओघळू लागतात. आताही ती रडत, आई मला आजपर्यंत कळले नाही की तू आणि हर्षदा दीदी माझ्यासोबत असे का वागतात म्हणून. पप्पा किती प्रेम करता माझ्यावर, मग तुम्ही का नाही करत? गौरी सगळं आठवत रडत बोलत असते. आताही तिचे लग्न असे ओंकारसोबत झाले म्हणून आई आणि दीदी गौरीलाच घालून पाडून बोलत होते. तोच तिला चाहूल लागते कुणीतरी तिच्या रूमकडे येताय म्हणून आणि ती पटापट तिचे अश्रू पुसते आणि मोबाईल हातात घेऊन पाहत असते. तोच दरवाजा ओपन होतो आणि गौरी तिकडे पाहते आणि तिचे डोळे मोठे होतात, कारण समोर ओंकार तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत दरवाजा बंद करत असतो. त्याला बघून गौरी उठून बसते आणि भीतीने एक आवळा गिळते आणि मनातच बोलते.
हे हे इथे काय करताय? हे तर वर झोपता ना, मग आज इथे? ती मनातच बोलते. इकडे ओंकार मात्र तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत तिच्यासमोर येऊन बेडवर बसतो आणि तिचा हात हातात घेत म्हणतो, बायको, आज मी इथेच तुझ्यासोबत झोपणार आहे. आणि हे ऐकताच गौरी तिचे हात त्याच्या हातातून काढून घेत जोराने ओरडत काय म्हणते. गौरी ओरडायला काय झाले? ही रूम माझी आहे, तू पण माझीच आहे आणि मी तुझा आहे, मग एकत्र एकाच बेडवर झोपायला काय हरकत आहे ना? तो मिश्किलपणे हसत बोलतो. नाही, ती एवढंच बोलते तोच ओंकार तिला जवळ ओढतो तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. ओंकार तिला घट्ट मिठी मारतो. प्लीज गौरी, थोडा वेळ शांत राहा ना. तशी गौरी शांत होते. ओंकार खूप प्रेमाने तिची मिठी अनुभवत असतो. तिला मिठीत घेऊन त्याला खूप भारी वाटत होते. जणू शरीराची उतरलेली चार्जिंग तिच्यामुळे फुल झाल्यासारखी त्याला वाटत होती. आता तीही त्याची मिठी अनुभवत होती. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, बायको, मला माहितीये तू माझ्यावर रागवली आहे कारण मी तुझ्याशी असे अचानक लग्न केले, पण जे झाले त्या गोष्टीचा जास्त विचार करू नये. आता आपले लग्न झाले आणि आपण नवरा बायको आहोत, मग पुढे येणाऱ्या गोष्टीचा विचार नको का करायला? तो बोलत होता आणि ती शांतपणे ऐकत होती. कारण लग्न झाल्यानंतर तिने पाहिले होते ओंकारचे तिच्यावर किती प्रेम आहे म्हणून. ओंकार पण खूप मनापासून तिच्यावर प्रेम करत होता आणि त्याला एवढेच वाटत होते उशिरा का होईना गौरीला त्याचे प्रेम कळावे आणि त्या प्रेमाचा तिने लवकरात लवकर स्वीकार करावा. तो एवढ्या प्रेमाने तिला समजावत असतो पण ती मात्र त्याच्या मिठीत शांत असते, काही बोलत नाही. ती काही बोलत नाहीये हे बघून ओंकार मनातच बोलतो, देवा, कसे होईल माझे? माझ्या या छोट्या बायकोला कधी कळेल? आणि तो एक दीर्घ श्वास घेत काहीतरी विचार करतो. आता काहीतरी असे केले पाहिजे आणि त्याला काहीतरी सुचते. काय वाटते तुम्हाला? काय सुचले असेल ओंकारला? त्याच्या प्रेमात पडेल का गौरी? त्याच्यासाठी पाहत राहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर आठवणीने हाईप पण करा आणि तुमच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.